गोविंदा गोविंदा मित्रांनो मित्रांनो लोकसभेचा निकाल आता चार तारखेला आहे, म्हणजे आता दोन दिवस राहिले तर लोकसभेचा निकाल लागायला. तर आता होणार काय माहिती आहे काय? समजा कोण निवडून येणार कोण पडणार हे जनतेनं ठरविले आणि जनतेनं ठरविलेलाच माणूस निवडून येणार आहे. पण काय काय लोकांना असा बारीक किडा असतो, म्हणजे किडा असा असतो की गावामध्ये काय असते, दोन पार्ट्या कधी बी असतात, दोन पार्ट्याचा प्रचार करणारे दोन ग्रुप असतात. मग समजा एखादा निवडून आला तो की तो लगेच गावात जाऊन म्हणतो तू लय प्रचार करू लागला ना, तू स्वयंच पाहतो. नाहीतर पडणारा निबर असला तर तो काय म्हणतो, तू लय तवा लय उड्या हाणू लागला, तू स्वयंच पाहतो. म्हणजे हे का नाही एकूण एकाचे डोसके फोडायसाठी तयार होते. आणि ह्याच्या विरोधात काय होतंय की जे पडलेलं आहे त्याचं लगेच स्टेटमेंट येते की मी माझा पराभव मान्य करतो, जनतेला दिले जनतेनं दिलेला कौल मला मान्य आहे आणि मी त्याचं स्वागत करतो त्या जनतेच्या कौलाचं. पण हे आपल्या लोकांचं कसं असतंय, लगन लोकांचं नाचतं येड्या भोकाचं, तशी गत झालेली ह्याची. म्हणजे तो निवडून येऊ न येऊ ह्यालाच जास्त जोर असतो भांडणं करायचा. ह्यो पडला तू सोय पाहतू, डोसके फोडून घेतात, भांडणं करतात, एकूण एकावर केस होत्यात. केस कोणावर पडती? ह्या दोघांवर. पडणाऱ्यावर निवडून येण्यावर केस होत असती का? आणि ते म्हणतात का कोणाला की भांडणं करा बाबा माया म्हणून मायामुळे एकूण एकाचे डोसके फोडा, ते म्हणत नाहीत. पण ह्यालाच लय आळी असती ह्याला भांडणं करायची. म्हणून माझ्या अशा अतिउत्साही मित्रांना मी सांगू इच्छितो की जसं आपण इलेक्शनच्या आधी एकमेकासोबत राहत होतो तसेच आपले रिलेशन, एकमेकासोबतचे संबंध अबाधित ठेवा. उगं कोणामुळं भांडणं करू नका, कोणामुळं एकूण एकाचे डोके फोडू नका. आपले जे जुन्या पिढ्याने पिढ्याचे संबंध येतं ते कायम राहू द्या. उद्या कोणी तुम्ही भांडणं केल्यानं तुम्हाला काही पुरस्कार देणार नाही का लगेच तुमचा कुठं सत्कार होणार नाही. ते बिचारे काय करते नेते लोक, लय लय झालं तुमची जमानत घेते आणि पोलीस स्टेशनला सांगते मवा कार्यकर्ताय, पण कोर्टाच्या चक्रा तुम्हाला मारावं लागते आणि तारीख पेशा तुम्हाला करावं लागन, वकील तुम्हाला लावा लागन. एवढं लक्षात ठेवा. आपापले संबंध जपा. जय हिंद, जय महाराष्ट्र.